हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चॅनलवर माझ्या स्वागत आहे. तर मित्रांनो, आज किती दिवसानंतर व्हिडिओ सुरू करतोय. तर मित्रांनो, आता मी डायरेक्ट व्हिडिओ सुरू करतोय, कारण की आपल्याला मित्रांनो करवंद काढायची आहे, ती पण कच्ची. हा बघू शकता, एक छोटासा बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये न्यूजपेपर टाकला जरासा. आणि मित्रांनो, आता आपल्याला करवंद काढायची आहेत कच्ची, आणि त्यांची मित्रांनो चटणी पण बनवणार आहे, ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, हा परिसर तर तुमच्या नक्कीच ओळखीचा असेल. माझ्या चॅनलवर ह्या परिसरामध्ये भरपूर व्हिडिओ बनतात. आणि मित्रांनो, हे जे झाड आहे इथे तुम्हाला एक छोटीशी मित्रांनो बघू शकता अशी ढोली दिसत असेल. तर तिथं मित्रांनो आम्ही बरेचसे पक्ष्यांचे मित्रांनो व्हिडिओ केलेले होते. मतलब तुम्हाला सांगतो, ज्या हे असतात लावे आपण म्हणतो, चिमण्या छोट्या स्पॅरो, तर मित्रांनो त्यांची आपण ग्रोथ व्हिडिओ केली होती ह्याच झाडावरती. आणि परत इथं त्याच झाडावरती कॉमन मॅनाचं मित्रांनो घरटं आहे, तर त्याची पण लवकरच व्हिडिओ येईल. आणि मित्रांनो, एक तर व्हिडिओ आपल्या भरपूर महिन्यानंतर टाकतोय, म्हणजे मित्रांनो एक दोन महिने आले असेल, तर एक महिना आला असेल व्हिडिओ नव्हती पडली. तर मित्रांनो, ही बघा करवंदांच्या जाळ्या सुरू झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला आता वर्ण करवंद काढायचे आहेत. इकडं बघू शकता करवंद आहे तिथं मित्रांनो खूप प्रमाणात पिकलेली, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर मित्रांनो, आपल्याला कच्ची कच्ची करवंद काढायची आहेत. तर पहिली मी जराशी कच्ची करवंद बघतो कुठं आहेत, पण जास्त जर पिकलेत तर ही बघा मित्रांनो, इथं जरा जराशी कच्ची करवंद आहेत, थोडी थोडी काढून घेतो. तर मित्रांनो, हा करवंद बघू शकता. मित्रांनो, चीक असं आलं तर झाडून घेऊ जरासं. हे बघू शकता, इथं भरपूर आहेत करवंद लागले. तुम्हाला अजून दाखवतो कच्ची कच्ची काढून. हे बघा. तर मित्रांनो, ह्या जाळीमध्ये मित्रांनो, एवढ्या जाळीमध्ये मला फक्त एवढीशीच करवंद भेटलीत, बाकी सगळी मित्रांनो क-, पिकलेली होती. आणि आता आपण इकडे खालच्या, खालच्या जाळीमध्ये जाणार आहोत बघायला, तिथं भेटतायत काय. तर चला मित्रांनो, तिथे गेलं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या आहेत त्या दोन मोठ्या जाळ्या. ह्याच्यामध्ये मित्रांनो भरपूर कच्ची करवंद पण असतात, पण आता मला दिसत आहेत तर मित्रांनो पिकायला लागलेत करवंद. ही बघू शकता, खूप करवंद पिकलेले तुम्हाला दिसत असतील. जरा जवळ दाखवतो. ही बघा, खूप सारी करवंद इकडे पिकलेली आहेत. मला नाही वाटत मित्रांनो कच्ची असतील. तर मित्रांनो, अजून एक करवंदाचा आपण, अ, नवीन व्हिडिओ बनवू. पण आता मित्रांनो कच्ची कच्ची काय दिसत आहेत ती घेऊ आणि फटाफट घरी जाऊ, कारण की मित्रांनो आता पाऊस येतोय. तर ही बघा, इथं मला थोडीशी दिसलीत करवंद. बघा इथं कच्ची कच्ची, हे बघा इथं कच्ची आहे थोडीशी. ही बघा, ही जराशी कच्ची आहेत, परत तिकडं पाटी आहे आणि इथं पुढं आहेत, ती जराशी काढून घेतो आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो मला जराशी करवंद भेटलेत, आता फटाफट इथली काढतो. पावसाचं वातावरण झालंय, काय नजरेसमोर दिसतात ती काढून घेतो फटाफट, लवकरच काढून घेतो मित्रांनो. मित्रांनो ही एवढी सगळी जमलेली आहे.